लोकसभेच्या निवडणुकीत भाजपावर देशातील जनतेनं विश्वास ठेवून सत्तेत बसवलं. नरेंद्र मोदी हे देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानं भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. डोंबिवलीत पूर्वेकडील घरडा सर्कल येथे भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके वाजवत व नागरिकांना व कार्यकर्त्यांना पेढे वाटत आनंद व्यक्त केला. यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब म्हणाले, आज मोदींना तिसऱ्यांदा जनतेनं स्वीकारलंय, त्यामुळे देशात आनंद व्यक्त होतोय. डोंबिवलीत महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय.
सुद्धा जल्लोष करताय, कशा पद्धतीने तुम्ही बघताय?
आज मोदी साहेबांना तिसऱ्यांदा जनतेने स्वीकारलं आहे.
खाली घे थोडं.
आज ते पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत आणि संपूर्ण देशामध्ये आनंदाची आज लाट आली आहे. त्याचप्रमाणे डोंबिवलीमध्ये सुद्धा भाजपाच्या सर्व का म्हणजे भाजपाच्या म्हणण्यापेक्षा एन डी एच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि तोच आनंद आम्ही आज डोंबिवली शहरामध्ये अं, कर करत आहोत. आनंदाचा सोहळा साजरा करत आहोत. अतिशय आनंद आहे. तुम्ही बघाल कितीतरी प्रमाणात लोक आलेली आहेत यासाठी आज सोहळ्याचं या इथे ग- डोंबिवली घडासागरच्या ठिकाणी सगळ्यांना आनंद आला आहे आणि असंच हाच जोश हाच विकासासाठी आहे.
नरेंद्र मोदी.
यावेळी भाजपा डोंबिवली ग्रामीण मंडळ अध्यक्ष सूर्यकांत माळकर, माजी नगरसेवक विनोद काळण, बबलू तिवारी, डोंबिवली ग्रामीण मंडळ महिला अध्यक्षा मनीषा राणे, डोंबिवली पूर्व महिला मोर्चा अध्यक्षा पूनम पाटील, वर्षा परमार, मीना अहिरे, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष रविसिंग ठाकूर, कोषाध्यक्ष दिनेश गुप्ता, कल्याण जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस संदीप शर्मा, ग्रामीण मंडळ उपाध्यक्ष मदन भोईर, किरण पांचाळ यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.